गुरूचा होणार उदय, या राशींचे खुलणार भाग्य, मिळेल गडगंज श्रीमंती. ज्योतिषशास्त्रात ग्रह वेळोवेळी उदय होतात आणि मावळतात, म्हणजेच अस्त होतात आणि याचा परिणाम मानवी जीवनावर दिसून येतो. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुला संतान, जीवनसाथी, धन, वैभव, संपत्ती, मार्गदर्शक, प्रशासक, शिक्षण, ज्योतिष, धर्म, उच्चपद या सर्वांचा कारक ग्रह मानला जातो. गुरु हा नेहमीच लाभदायक फळ देणारा ग्रह मानला जातो. गुरूचा उदय जूनमध्ये होणार आहे. देवगुरु 3 जून रोजी वृषभ राशीत उदयास येतील. याचा परिणाम 12 राशींवर दिसून येणार आहे. पण देवगुरु काही राशींचे भाग्य उजळून टाकतील. त्या राशींना भरपूर लाभ होईल, भरपूर पैसा मिळू शकतो. अशा या भाग्यवान राशी कोणत्या हे पाहू. मेष. देवगुरूच्या उदयामुळे मेष राशीच्या व्यक्तींना सुखाचे दिवस पाहायला मिळतील. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने हा काळ फायदेशीर ठरू शकतो. व्यवसायात चांगले यश मिळेल. नोकरीत इच्छित बदली मिळू शकते. नवीन नोकरीच्या ऑफर येऊ शकतात. तुम्हाला अचानक पैसा मिळू शकतो. बरेच दिवस अडकलेले पैसे मिळतील. मेहनतीचे योग्य फळ मिळेल. धनप्राप्तीसाठी अनेक नवीन मार्ग सापडतील. जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळेल. प्रत्येक क्षेत्रात चांगले यश मिळेल. कर्क. कर्क राशीच्या व्यक्तींना गुरुच्या उदयामुळे बरेच फायदे मिळू शकतात. ज्या कामात तुम्ही गेले काही महिने वाट पाहत होता ते काम आता मार्गी लागेल. तुमची जी काही बिघडलेली कामे होती ती आता सुरळीत पार पडतील. तुम्हाला प्रमोशन मिळेल. तसेच तुमच्या इच्छेनुसार नोकरीत बदल करता येतील. जे लोक बेरोजगार आहेत त्यांना रोजगाराच्या नव्या संधी मिळतील. पैसे मिळवण्याचे मार्ग खुले होतील. अचानक धनलाभामुळे तुमचा बँक बॅलन्स वाढेल. तुमची आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा भक्कम असेल. कन्या. गुरुच्या उदयामुळे कन्या राशीच्या व्यक्तींना शुभ परिणाम मिळू शकतात. जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. परदेशात जाण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. तुम्हाला मुलांकडून चांगली बातमी मिळू शकते. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अनेक उत्तम संधी मिळतील. या काळात तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळेल. या काळात व्यावसायिकांचे येणी वसूल होतील. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. धन्यवाद.